वळूयात पुढच्या बातमीकडं. आष्टा नगरपालिकेमध्ये तब्बल पंधरा जागा जिंकत आष्टा शहर विकास आघाडीनं नगरपालिकेमध्ये आपली सत्ता कायम ठेवली आहे. तर सौ स्नेहा माळी यांनी नगराध्यक्षपदी विजयी झाल्यात. आष्टा नगरपालिकेत आष्टा शहर विकास आघाडीनं पंधरा जागा जिंकत नगरपालिकेवरती सत्ता कायम ठेवली आहे. तर थेट नगराध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीत सौ स्नेहा माळी यांनी आपल्या प्रतिस्पर्धी लता पडळकर यांना चौदाशे मतांनी पराभूत केलं. आष्टा शहर लोकशाही आघाडीच्या लता पडळकर यांना नऊ हजार तीनशे चाळीस मतं मिळाली, तर आष्टा शहर विकास आघाडीच्या स्नेहा माळी यांना दहा हजार आठशे पाच मतं मिळाली व दोघांना नाकारणारी मतं तीनशे एक होती. अत्यंत चुरशीनं झालेल्या लढतीमध्ये सत्ताधारी आष्टा शहर विकास आघाडीला आपली सत्ता कायम ठेवण्यात मोठा विजय मिळवलाय. तर आतापर्यंत झालेल्या मतदानामध्ये पहिल्यांदाच सहा विरोधकांना नगरपालिकेमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळं विरोधी आष्टा शहर लोकशाही आघाडी यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण होतं. सत्ताधारी आष्टा शहर विकास आघाडी यांनी सत्ता खेचून आणली तरी विद्यमान नगराध्यक्ष मंगलादेवी शिंदे यांचा एकोणनव्वद मतांनी पराभव स्वीकारावा लागला. याची खंत सत्ताधारी गटामध्ये दिसत होती. दोन्ही गटाकडून विजयाचा जल्लोष करण्यात आला.